श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दत्त अनुभूती म्हणजे काय व ती कधी येते? बऱ्याच दत्त भक्तांना असं वाटतं की आम्ही एवढी सेवा करतो, आम्हाला अनुभव का येत नाही, आम्हाला अनुभूती का येत नाही? तर अनुभूती म्हणजे काय, ती कधी येते, याविषयीचाच परिपूर्ण माहिती देणारा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ बघा. सगुण आणि साकार दर्शन देणे म्हणजेच त्याला अनुभूती म्हणायचे का? व स्वप्नामध्ये स्वप्नामध्ये काहीतरी येऊन सांगितले की त्याला अनुभूती म्हणायचे का? अनुभूती म्हणजे असा अनुभव जो केवळ दर्शन दिले म्हणजे अनुभूती नाही. दत्त महाराजांचे नाम घेणे, ते घेत राहणे म्हणजेच अनुभूती होय. त्यांचे नामस्मरण घेणे, त्यांच्या एखाद्या तीर्थक्षेत्राला जावेसे वाटणे हे पण अनुभूती आहे. अनुभूती म्हणजे काय? आपण दत्त महाराजांना प्रिय होणे. झाडाचे पान देखील ज्यांच्या इच्छेनुसार हलत नाही, म्हणजेच चित्ताला दत्त महाराजांनी दिलेली चालना, नित्य त्यांच्या कथांचे वाचन होणे, ग्रंथाचे वाचन होणे, त्यांच्या लीलांचे स्मरण होणे. गुरुचरित्र वाचताना अनेकदा आळस येतो, जांभळ्या येऊ लागतात, डोळे मिटू लागतात. वाचताना अजून पाने किती आहेत याचा बुद्धी वेध घेते. जो जोर जबरदस्तीने केलेली उपासना फलद्रूप का होत नाही? तर चित्त वाचनात नसताना आपण केवळ शब्दांचा वेध घेतो. म्हणून अगोदर थोड्यापासून सुरुवात करा, नामस्मरण करा, छोट्या छोट्या कथा वाच वाचा, म्हणजे गुरुच गुरुचरित्र वाचताना कंटाळा येणार नाही, कारण गुरुचरित्र वाचायला खूप वेळ लागतो. त्यामुळे अगोदर छोट्या छोट्या कथा वाचा. किमान रोज पाच ओळी तरी नित्यनेमाने वाचत चला. पारायण कराच असं मी म्हण म्हणत नाही, कारण किती होतंय यापेक्षा नियमांनी काहीतरी होतंय. आणि हे सगळं करत असताना दत्त महाराजांना विनंती करायची, महाराज तुमची आठवण व्हावी एवढंच मला मर्यादित न ठेवता नित्य नव विधेची पात्रता येऊ द्या आणि आपलं कायम सानिध्य द्या. आणि हीच आहे दत्त महाराजांची अनुभूती, दत्त अनुभव ह्यालाच म्हणतात. त्यामुळे जे काही करायचे ते थोडंच करा, पण अगदी मनापासून करा. गुरुचरित्र पूर्ण वाचायला वेळ नसेल तर तुम्ही गुरुचरित्र ग्रंथातील चौदावा अध्याय जो वाचायला फक्त आपल्याला पाच ते सात मिनटं लागतात, ते पण तुम्ही रोज स्म वाचू शकता किंवा श्रवण पण करू शकता. खूप छान अनुभव येतो, एकदा करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.